खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आपली जी आजची रेसिपी आहे तर ती आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवणार आहेत. अगदी दोन दोन इंचाच्या अंतराने आपण त्या कट करणार आहोत. तुम्ही तर ही रेसिपी कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत माझी ही रेसिपी बघा. अगदी छान अशी हलकी फुलकी शंकरपाळी होतात ही. तर मी तुम्हाला ही शंकरपाळी तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता किती छान अशी शंकरपाळी आपली झालेली आहे. हाताने सहज अशी तुटतात. तर अशा प्रकारे आपण ही शंकरपाळी करणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीने ही शंकरपाळी कराल. तर आज बनवणार आहोत आपण शंकरपाळी. खारे शंकरपाळी बनवायची आहेत आपल्याला. तर हा दिवाळीचा पदार्थ आहे, पण हा आधीमध्येही केला जातो, कारण काय होतं मुलांना खायला वगैरे कधी कधी टिफिनला पण असं मधल्या वेळेत खायला अगदी हा छान पदार्थ लागतो. म्हणून आज आपण खारी शंकरपाळी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. वाटीने म्हणाल तर मी मोठी तीन वाटी मैदा घेतलेला आहे. तर चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आपण. थोडंसं जिरं घालणार आहे. कसुरी मेथी घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे. तर तूप हे मी आता गरम करून घेणार आहे. छोटी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता आपण फोडणीचं भा भांडं घेतले आहे आणि त्याच्यामध्ये आता हे तूप आपण गरम करून घेणार आहोत. तर हे तूप आपण चांगलं गरम करून घेणार आहोत आणि मैद्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता छान असं आपण तूप गरम करून घेतलेलं आहे. साजूक तूप आहे, तर हे तूप आपण मैद्यामध्ये घालून घेऊ. आपलं तूप घालून झालेलं आहे. जे जिरं घेतले होते आपण ते जिरंही आता याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही जिरा पावडरचाही वापर करू शकता, पण मी अख्ख्या जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर आता आपण कसुरी मेथी घालून घेणार आहोत. कसुरी मेथीमुळे काय होतं, चवीसाठी शंकरपाळी खूप छान लागतं, त्याच्यामुळे आपण कसुरी मेथीचा वापर करणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता आपले सर्व घालून झालेलं आहे. आपण छान असं घट्ट पीठ मळून घेणार आहोत. तर आपण छान असं पीठ मळून घेऊया घट्टसर, कारण शंकरपाळ्या काय होतात खाण्यासाठी मुलांना मधल्या वेळेत द्यायला लागतात आणि तशाही शंकरपाळ्या खूप चविष्ट लागतात ह्या खाऱ्या शंकरपाळ्या. तर तुम्ही याचे तिखट शंकरपाळ्याही करू शकता किंवा गोड शंकरपाळ्याही मैद्याच्या करू शकता. पण आता या मुलांना काय होतंय, गोड शंकरपाळ्या शक्यतो खाऊन कंटाळा आलेला असतो, त्याच्यामुळं आपण खारे शंकरपाळ्या करूया.
तर आपल्याला छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता तेल अग तूप आपण असं कडकडीत गरम करून तूप टाकलेलं आहे, त्याच्यामुळे छान अशी आपली शंकरपाळी कुरकुरीत होणार आहे. तर ही शंकरपाळी खायलाही खूप छान लागतात, टिफिनला द्यायलाही खूप छान लागतं. आणि जर कोणी पाहुणे आपल्या घरी आले असतील तर आपल्याला काही नाश्ता करायचा हे असेल आणि आपल्या घरात शंकरपाळी वगैरे केलेली असेल तर आपण चहाबरोबर पाहुण्यांनाही ही शंकरपाळी देऊ शकतो. छान असा याचा घट्टसर गोळा मळून घेते. आपल्याला जास्त पातळही पीठ मळायचं नाही आहे आणि एकदम असं घट्टही मळायचं नाही. तर घट्टसर असलं की काय होतं, एकदम जास्त पो लाटत नाही आणि एकदम पातळ असेल तर मग शंकरपाळ्या एकदम अशा कुरकुरीत होत नाहीत आपल्या. त्याच्यामुळं आपल्याला घट्टसर असा गोळा मळायचा आहे. तर हा गोळा मी छान असा मळून घेते. तर जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, अगदी मीडियममध्ये आपण गो पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे आणि नंतर आपण आता त्याचे शंकरपाळे बनवायला घेणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीने हे शंकरपाळे बनवून बघा. दहा ते पंधरा मिनिटांसाठी त्याच्यावर झाकण ठेवून घेते, म्हणजे आपलं पीठ छान असं भिजेल आणि नंतर मग आपण त्याचे शंकरपाळे लाटूया. तर आता आपलं दहा ते पंधरा मिनटं पीठ पीठही असं छान भिजलेलं आहे. तर आता आपण उघडून पाहूया. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान असं आपलं भिजलेलं आहे. तर आता ह्या पिठाचे आपण छान छान असे गोळे करून घेऊया. साधारणतः अशा आकाराचे आपण गोळे करून घेऊया. तुम्ही पाहू शकता साधारणतः अशा आकाराचे आपण गोळे करून घेऊया. पाहू अशा आकाराचे मी गोळे करून घेते, पाहूया किती होतात ते. तर आपले पाच असे छान गोळे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हे एक एक गोळा करून लाटून घेऊन त्याची शंकरपाळी करून घेणार आहोत. तर छान अशी आपण पोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पोळपाट लाटणं घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण एक गोळा ठेवून घेतलेला आहे. तर आता आपण छान अशी पोळी त्याची लाटून घेणार आहोत. एकदम चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं नाही, चपातीपेक्षा थोडं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. एकदम चपातीसारखं ठेवलं तर काय होतं, एकदम पातळ असे शंकरपाळ्या होतात. तर आपल्याला चपातीपेक्षा हलकंच जाड ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आता आपण पोळी लाटून घेतो.
छान अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पोळी लाटायला आणि याला अजिबात पीठ नाही लावायचं किंवा मी तेलही लावलेलं नाही. इतकं छान असं आपलं मैद्याचं पीठ मळून झालेलं आहे. पीठ लावलं तर काय होतं, तळताना सगळं पीठ आपलं तेलामध्ये पडतं आणि मग काय होतं, पुढची शंकरपाळे तळताना ते एकदम असे काळे काळे शंकरपाळे होतात. त्याच्यामुळं आता आपण याला पीठही लावलेलं नाही आणि तेलाचाही वापर न करता आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपली छान अशी पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. तर आता आपण याला कट करून घेऊया. तर आपल्याला चौकोनी शेपमध्ये छान अशी कट करून घ्यायची आहेत. छान असा आपण चौकोन कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण शंकरपाळी लाटू शकतो. आता पाहिजे तो शेप आपण शंकरपाळ्यांना देऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता आता मी जो पिझ्झा कटर आहे त्या पिझ्झा कटरने शेप देऊन घेणार आहे. कट आधी कट करून घ्यायचं सगळीकडं आणि नंतर आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण ते कट करून घेऊया. तुम्ही त्याला कापण्यासारखंही कट करू शकता, परंतु मी आता याचे दोन दोन इंचाचे तुकडे करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, कारण हे शंकरपाळे खायला खूप छान लागतात आणि जरा वेगळा आकार असला तर मुलं अगदी आवडीने खातात. म्हणून आता मी दोन दोन इंचाची छान अशी शंकरपाळी तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे आपण शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. तर आता हे शंकरपाळे मी एका ताटात काढून घेते. आता अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे ताटामध्ये काढून घेते. तर आता अशा प्रकारे दुसऱ्या लाटीची शंकरपाळे मी लाटून घेते आणि नंतर तळून घेते. आपल्याला सगळे शंकरपाळे एकदा करायचे नाहीत, कारण काय होतं मग ते चिटकून बसतात आणि आपल्याला काढायलाही त्याला त्रास होतो किंवा मग ते मोडावे लागतात आणि परत करावे लागतात. त्याच्यामुळे आपण दोन दोन लाटीची शंकरपाळे करून घेणार आहोत. तर आता एका लाटीची मी ताटामध्ये काढून घेतले आहेत आणि जे दुसऱ्या लाटीचे शंकरपाळ्या लाटल्या आहेत त्या मी पोळपाटावरच ठेवल्या आहेत. आता आपण काय करू, हे शंकरपाळ्या तळून घेऊया. मी अगोदरच गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमधलं तेलही छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण कढई गॅसवर ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल ठेवलेलं आहे. तर आपलं तेलही खूप छान असं गरम झालेलं आहे. आता तुम्हाला जर पाहायचं असेल तर आपण थोडासा पिठाचा गोळा त्याच्यामध्ये टाकून बघूया.
तुम्ही पाहू शकता पिठाचा गोळा छान असा वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल छान असं तापलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये जी कापलेली शंकरपाळी आहे ती आता आपण सोडून घेऊया. तर आता आपण शंकरपाळ्या टाकून घेऊया. तर आपण एक एक करून शंकरपाळ्या टाकून घेऊ, नाहीतर काय होतं ते चिपकतात, म्हणून आपल्याला एकदाच नाही टाकता येत. तर ह्या शंकरपाळ्या खायला खूप छान अशा लागतात. मुलांना चहा बरोबर द्यायचे असेल किंवा अगदी मोकळ्या वेळेत तर खायला तर खूपच छान. मुलांचा नेहमी हट्ट असतो, आई काहीतरी कर काहीतरी कर वेगळं, तर आपण ह्या वेगळ्या शंकरपाळ्या करून देऊ शकतो. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या छान अशा तळायला लागलेल्या आहेत आणि एकदम अशा हलक्या फुलक्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. अशा वेगळ्या पद्धतीने जर मुलांना काही दिलं खायला तर खूप आवडीने खातात. मोठी माणसे खूप आवडीने खातात, असं काही नाही मुलेच आवडीने खातात, तर मोठ्या माणसांनाही खूप असं वेगळं काही केलं तर आवडतं. तर आता हे मी कधी कधी माझी मुलं ऑफिसवरून आली की त्यांना भूक लागते, तर त्यांच्यासाठी पण होतील आणि मला रेसिपी पण दाखवायची होती, त्या रेसिपीसाठी मी हे शंकरपाळे करत आहे. तर आता तुम्ही पाहू शकता किती छान असा रंग आला आहे आपल्या शंकरपाळ्यांना. तर आता ही शंकरपाळी आपण काढून घेऊया, जास्त लाल पण नाही होऊ द्यायची. आता मी ही शंकरपाळ्या काढून घेते. तर आता मी काढून घेते. मी काय केलंय, चाळणी घेतली, चाळणीमध्ये ताट ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हे शंकरपाळे टाकून घेणार आहे. कारण जे तेल असतं ते ताटामध्ये निथळतं, मग आपण त्याचा वापरही करू शकतो. मी काय तसल्या पेपरचा वापर करत नाही, तर मी असं चाळणीमध्ये ठेवून घेते आणि मग खाली जे तेल निथळेल त्या तेलाचा मी भाजीसाठी किंवा आपल्याला चपातीला लावण्यासाठी तेल लागतं ना त्याच्याचं, आणि जास्त काही निथळत नाही तेल. तर आता अशा पद्धतीने मी श-, सर्व शंकरपाळ्या करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आता अशा पद्धतीने आपली सर्व शंकरपाळी तयार करून झालेली आहेत आणि अगदी कुल कुरकुरीत शंकरपाळी झालेली आहेत, हलकी फुलकी शंकरपाळी झालेली आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा ही शंकरपाळी. आपण कुठं पिकनिकला चाललो किंवा मुलांच्या टिफिनमध्ये शनिवार असला की डब्बा द्यायचा, अगदी थोडा वेळ शाळा असते त्याच्यामुळं आपल्याला टिफिनला काय द्यायचं हाही प्रश्न पडलेला असतो. पिकनिकला जायचं आहे, पिकनिकला पण दुसरं काय नेणार डब्यामध्ये, तर आपण पिकनिकलाही जाताना ही शंकरपाळी नेऊ शकतो. मुलं पिकनिकला जाताना किंवा आपण मोठी माणसं पिकनिकला जाताना आपण ही शंकरपाळी घेऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता ही आपली शंकरपाळी किती छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. पाहू शकता किती अशी पटकन तुटतात आणि अगदी कुरकुरीत झालेली आहे ती शंकरपाळी, तुटायला अगदी कुरकुर एकदम झालेली आहेत.
आता ही शंकरपाळी काढताना मी काय केलं होतं, एक ताट घेतलं होतं, ताटामध्ये आपली चाळणी ठेवली होती. आता तुम्ही पाहू शकता ताटामध्ये बिलकुल तेल झालेलं नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने काही तळायचं असेल तर चाळणीमध्ये काढून घ्या आणि चाळणीच्या खाली एक ताट ठेवा. तर आपली शंकरपाळी खूप छान अशी शंकरपाळी झालेली आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने शंकरपाळी करून बघा. तर माझी ही शंकरपाळ्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.